करतो, घेतो गाडी फास्ट घेऊन जातो ती या समोरनं उगाच शान मारतो. ती काय सध्या करणार का भावानो? व्यवसाय करा. व्यवसायामध्ये आपण किती वाढचान, व्यवसाय केल्यावर काय होतं हे माझ्या कोण अंगठा छाप माणूस आहे त्याच्या कोण बघा, प्रयत्न घ्या. हीच तुमच्या भावाचे आदर्श प्रयत्न आहे तुम्हाला. फक्त व्यवसाय करताना आपले आईबाप जेव्हा आपल्याला शिकवत्यात, शाळा शिकवली असन या ना शिकवली असन, आज आपला शेतकरी वर्ग आहे, भरपूर आईबापाची ही असते की बाबा आपला मुलगा पोलीसमध्ये भरती व्हावं या मिलिटरीमध्ये भरती व्हावं, माझा मुलगा चांगला व्यवसाय करून आमचं नाव कमावं या शेती चांगली करा. पण आजकालची मुलं काय करतात, आईबापापाशी पंचवीस एकर शेती आहे, त्यातलंच तुकडं कसं विकू आणि तीच खर्च कसं करू हे करतात. पण ती काय करणार मित्रांनो, व्यवसाय करा, व्यवसाय करून दाखवा. व्यवसाय केल्यावर आई बापालाही म्हणा मी तुमची संपत्ती आहे तशी ठेवून माझ्या व्यवसायावर मी आज तुम्हाला काय केलंय, आणि आई बापाला इतक्या लांब नेऊन ठेवा की आई बापाचं नाव जिथं तिथं झालेलं आहे.